हम्म,
कुठल्याही पिकात केळीला चालतंय, मिरचीला चालतंय, वांग्याला चालतंय, तुमच्या पपईला चालतंय, ऊसात चालतंय, टमाट्याला चालतंय.
हम्म, हम्म, हम्म.
सगळ्या कंपन्या पूर्ण फिरलो, एक महिना चॉईस केले, परत ही मोबाईल मध्ये बघून पुन्हा आम्ही त्या उमरग्यावर येऊन तीच कंपनी एवढी गॅरंटी देऊ शकत नाही. एक महिन्याची येत नाही, एक महिन्याची.
हा, नमस्कार शेतकरी बांधवांनो, वर्षा सिन्नरी अकरा एच पी पॉवर विडरचा लाईव्ह डेमो घेण्यासाठी आपण आज प्लॉटवरती आलो होतो. आमचे सहकारी मित्र पवार साहेब यांनी हा वर्षा सिन्नरी अकरा एच पी पॉवर विडर दोन दिवसापूर्वी यांना डिलिव्हरी दिली होती. तर यांना डिलिव्हरी दिल्यानंतर आम्ही यायच्या अगोदरच यांनी पॉवर विडरची ट्रायल वगैरे घेतलेली आहे, शेतामध्ये चालवलेलं आहे. दोन एकर क्षेत्र यांनी आम्ही यायच्या अगोदरच ऊसाला माती लावून ऊसाला भर लावून झालेले आहे. तर आपण विचारूया त्यांना की हा पॉवर विडर कसा चालतोय आणि त्यांनी कसा चॉईस केला. ते भरपूर ठिकाणी यांनी इन्क्वायरी केली होती, इन्क्वायरी करून चौकशी वगैरे सगळीकडे केली होती. इतर कंपन्याचे पण पॉवर विडर यांनी बघितले होते. त्या पॉवर विडरच्या आणि आपल्या पॉवर विडरच्या कम्पेअर कम्पेअर केल्यानंतर त्यांना वर्षा सिन्नरीच हा का चॉईस करू वाटला आणि या पॉवर विडर बद्दल ते काय सांगतात त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार, सांगा.
नमस्कार. हे असं वस्तू आहे, शेतकऱ्याला प्रत्येक शेतकऱ्याला परवडणारी वस्तू आहे. एक तर तेल कमी लागतंय, दुसरी गोष्ट कुठल्याही पिकात चालतंय, तणनाशक फवारायची गरजच नाही.
हम्म.
प्रत्येक महिन्याला जर ही एक लिटर मध्ये एकर काढते आणि जर ती रोटरलं तुम्ही तरी सगळे रोजगारीची गरजच नाही ना याला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
कुठल्याही पिकात केळीला चालतंय, मिरचीला चालतंय, वांग्याला चालतंय, तुमच्या पपईला चालतंय, ऊसात चालतंय, टमाट्याला चालतंय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मेन म्हणजे टमाट्याला सगळ्यापेक्षा लय महत्वाचं आहे.
बर बर बर.
गडी लय रोजगारी पैसे घेतील हो.
इतर कंपन्या तुम्ही बघितल्या?
सगळ्या कंपन्या पूर्ण फिरलो, एक महिना चॉईस केलंय, परत ही मोबाईल मध्ये बघून पुन्हा आम्ही त्या उमरग्यावर येऊन त्यांना डीलरशिप घ्यायला लावली आणि यांनी डीलरशिप गेल्यामुळे आम्हाला एकदम समाधान झाले.
हा हा हा.
सोलापूर जिल्ह्यामध्ये वर्षा कंपनी एकमेव डीलर Teerupati Udyog Samuh.
हा.
इतर कंपन्या भरपूर आहेत मार्केटमध्ये, पण वर्षा सिनरी अशी एकमेव कंपनी आहे. याच्या पाठीमागे बॅक रोटरीमध्ये चेनच्या ऐवजी याला शॉफ्ट दिलेला आहे. म्हणजे कुठल्याही पिकामध्ये वापरताना जर इतर कंपन्यांचं पॉवर वीडर असतात त्याचं चेन तुटण्याची शक्यता जास्त असते, पण याला कंपनीनं चेनच्या ऐवजी शॉफ्ट दिल्यामुळं अं, हे तुटण्याची शक्यता शंभर टक्के कमी आहे. आणि प्लस याला कंपनीनं तीस महिन्याची गॅरंटी दिलेली आहे. तुम्ही याच्याबद्दल अजून काय सांगताल की बाबा
कुठलीच कंपनी एवढी गॅरंटी देऊ शकत नाही. एक महिन्याची देत नाही, एक महिन्याची एक महिन्याची आणि ह्याची चैन तुटायची कसलं घोटाळा व्हायचं कारणच नाही हो.
हा म्हणजे झिरो मेंटेनन्स, म्हणजे या कंपनीचं पॉवर वीडर घेतल्यानंतर
एक लिटर मध्ये फक्त एक एकर रान रोटरून काढते, तणनाशक फवारायची गरज नाही.
तुम्ही तुम्ही चालवलाय?
हो, मी चालवलं, हे अनुभव घेऊनच सांगतो तुम्हाला. कोणी बी शेतकऱ्यांनी घेतलं तरी डोळे दाखवून रोजगारी लागत नाही याला.
बर बर बर. आम्ही लाईव्ह डेमो लाईव्ह डेमो घ्यायला आलो होतो, पण आमच्या अगोदरच यांनी हा पॉवर वीडर चालू करून सगळं टेस्टिंग वरून झालं होतं.
हा.
त्यांनी
काय देऊन कट करून लांब कर ना जरा.
आणि काल दीड एकर ऊस अं, ऊसाला माती लावून भर लावून झालंय. आता आम्ही ऊसामध्ये आणि पपईच्या बागेमध्ये आता डेमो घेतलेला आहे. आणि अं, ज्या शेतकऱ्यांना पॉवर विडर घ्यायचा किंवा पॉवर टिलर घ्यायचा आहे, त्या शेतकऱ्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे आदुर- अधिकृत आम्ही डीलर आहोत Teerupati Udyog Samuh. ज्या शेतकऱ्यांना हा पॉवर विडर घ्यायचा आहे, त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर येऊन आपला पॉवर विडर बुकिंग करायचं आहे. सरकारच्या power tiller power weeder scheme मध्ये हा महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन तुम्ही अर्ज करू शकता. त्याला शासनाची सबसिडी आहे. ज्या शेतकऱ्यांना घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी तिरुपती उद्योगशी संपर्क साधायचा आहे. खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपलं पॉवर विडर बुकिंग करायचं आहे. धन्यवाद.